विद्यार्थी मित्रांनो, वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये आज आपण पुस्तक न वाचणारी मुलगी हे पुस्तक वाचणार आहोत. बघा, हे पुस्तक तुम्हाला पण आवडेल हा, है की नाही? हे बघा किती छान पुस्तक आहे, याच्यावर चित्र आहे, है की नाही? तुम्हाला आवडेल नक्की. हा, मी वाचून दाखवतो, तुम्हाला पण आवडेल, बाकीच्यांनाही. आता आपण बघा वाचता वाचता मधले चित्र पण पाहणार आहोत, है की नाही? किती छान चित्र आहेत बघा याच्यावर, आहे की नाही?
हो. हो.
हा, आणि हे चित्र पाहून आपल्याला ते त्याच्यात काय लिहिलंय काय नाही हे सुद्धा कळणार आहे. हा, आता आपण कुठपर्यंत आलो होतो बघा, तुम्हाला मा- सांगितलं होतं या सगळ्या पसाराच्या मधोमध मीना बसली आहे की नाही? पुस्तक न वाचणाऱ्या मुलीचं नाव काय होतं? पुस्तक वाचत नव्हती, तिला आवडत आवडत नव्हतं. हा, मिन्नू आहे की नाही? ही ही तीच मिन्नू. या मिन्नू हिला पुस्तक वाचायला आवडत नव्हते. तर ह्या मिन्नूची गोष्ट आहे. आता काय झालं, आ, तिनं प्रयत्न केला. आता पुढं काय आहे, इतक्यात तिचं लक्ष गेलं एका विचित्र प्राण्यांकडे. कोण आहेस रे तू? मी आहे एडका. एडक्यातला ए माहीत नाही तुला वाटतं? तो चिडून म्हणाला आणि अंकलिपीचं पुस्तक शोधू लागला. मग तिने टेबलाखालच्या कोल्ह्याला विचारलं, तू कुठून आलास रे? मला नक्की आठवत नाही, मी कोलोबाच्या गोष्टीतून आलो की निळा कोल्ह्यातून आलो. असं म्हणत त्याने रडायला सुरुवात केली आणि टेबल क्लॉथचा क्लॉथला नाक पुसलं. मीनाला तर काहीच माहीत नव्हतं, कारण तिने ती पुस्तक कधीच उघडली नव्हती. मग तिला एक कल्पना सुचली. तिने त्यातलंच एक पुस्तक उघडलं आणि सरळ वाचायला सुरुवात केली. कोणे एकेकाळी एक दाट जंगल होतं. त्या जंगलात खूप प्राणी राहत होते. बघा हो का मिनूचं आणि त्याचं चित्र आहे बघा, छान आहे. हे बघा, आ, मिनू कशी बोलायली बघितलं का? हा, आता पुढचं वाचतो. हा, थांबा. पुढं काय, मिनू वाचायला लागली. मिनू पुस्तक वाचत होती का? वाचत होती का? नाही. आता मिनू वाचायली, बघूया काय होते पुढे. आणि हळूहळू सगळे प्राणी उड्या मारायचे थांबले. त्यांचा दंगा कमी झाला, गडबडही थांबली आणि शांत झाले. गोष्टीत पुढे काय होणार ते ऐकायला सारे तिच्या भोवती बसले आणि हळूहळू तिच्या जवळ सरकू लागले. मीना जेव्हा दुसऱ्या पानावर पोहोचली तेव्हा अचानक एका डुकराच्या पिलानं उडी मारली. डुकराच्या पिलानं, आपण डुकराला काय म्हणतो बंजारा भाषेत? डुक्कर, डुक्कर काय म्हणतो?
डुक्कर. डुक्कर.
डुक्करच म्हणतो ना. हा, डुकराच्या पिलानं उडी मारली. मीना जेव्हा पिलानं उडी मारली आणि म्हणालो, मिळाली माझी गोष्ट. मग चटकन त्या पुस्तकात ते शिरलो. मागोमाग सारी पिलं तिच्या मांडीवर चढून तिच्या हातातल्या पुस्तकात गडप्प झाली. मीनाने लागलीच ते पुस्तक बंद केलं आणि दुसरं उघडलं. तिने गोष्टीला सुरुवात करताच अजून एका एकाला आपलं घर सापडलं. मग तिने एका मागून एक पुस्तक वाचायला सुरुवात केली आणि एक एक जण आपापल्या गोष्टीच्या जगात अदृश्य होऊ लागला. बघा हो का, मीना मीना पुस्तक वाचायला लागली आहे की नाही?
हा, मीना आता याच्यात मीना पुस्तक वाचू लागली, तिला पुस्तक आवडू लागले. आता पुढे बघूया. शेवटी निळा कोट घातलेला एकमेव ससा. बंद करू का बंटी?
नाही नाही.
हा, मग शांत बसा. ऐकायलात ना तुम्ही? शेवटी निळा कोट घातलेला एकमेव ससा तिथे शिल्लक राहिला. मीनाने अजून एक पुस्तक उघडलं, शेवटचंच. त्याचं नाव होतं नदीकाठी ससुला. सगळे आपल्या पुस्तकात गेल्याने आता तिला अगदी एकटं वाटायला लागलं होतं. तिच्या मनात आलं, हा आपल्या बरोबर राहिला तर किती बरं होईल. पण आता तो तिच्या बरोबर उभा राहून त्याच्या गोष्टींची. तुला नाही आवडत का पुस्तक? मग तू असं नको करू, तुला ऐकायचं नसेल तर खाली बसशील, आहे की नाही? आपल्या स्वतःच्या गोष्टीत जायला तोही अधीर झाला होता. त्याच्याकडे पाहत तिने नाईलाजाने वाचायला सुरुवात केली आणि आपली छोटी पुस्तक सावरीत सशाने टुनकून पुस्तकात उडी मारली. आता तर अगदी शांत झालं होतं. तिचा मन्या शेजारी एका पुस्तकावर अंग चाटत बसला होता. तिला आपलं आता हे सारे पुन्हा कधीच भेटणार नाहीत. मग अचानक तिला लक्षात आलं, अरे पुस्तक आपल्या जवळच आहेत की. आणि तिला खुदकून तिला हसू आलं. तिचे आई बाबा जेव्हा दुपारी घरी आले तेव्हा समोरचं दृश्य बघून त्यांचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसेना. खोलीत अस्ताव्यस्त पसारा, टेबल मांडलेली खुर्ची तुटलेली, बशांच्या काचा पसरलेल्या आणि खिडक्यांचे पडदेही फाटलेले. पण या साऱ्यांचं त्यांना काहीच वाटलं नाही, कारण या सगळ्यांच्या मध्ये मीना बसली होती आणि ती एक पुस्तक वाचत होती. आणि कसं मन लावून.